ओ ए झालं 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 झालं. अरे बोललो
पुढे पुढे यश पुढे यश पुढे.
हा मी उचलला ना आहे का बघू, काहीच नाही केलं.
हा नाही
त्याच्यात आम्ही एक डिसाईड केलं की या राऊंडला जो आणणार तो चहापत्ती खाणार.
केलं का? आ कर आ मोठा.
काय न्यू ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आता आम्ही चाललो बाहेर बाहेर म्हणजे आम्ही चाललो मुंबईला. तुम्हाला थंबनेल वगैरे सर्व बघून समजलंच असेल. तर आम्ही भाऊबीजसाठी चाललो आहे कल्याणला, ते पण दोन दिवसासाठी, किंवा मी वन डे रिटर्न करेल, अजून कन्फर्म नाही आहे. सो आता आपण निघा, मी तर रेडी झाले आवरून वगैरे, कीर्ती पण आवरते. इकडे बॅग वगैरे, इकडं पसार बघा, पॅकिंग चालू आहे इकडे बॅग वगैरे. सो आता आपण लवकर फटाफट आवरू आणि डायरेक्ट आपण लगेच जायला निघू आता स्टेशनला. आपली सहाची गाडी आहे, आता पावणे पाच झाले. सो पुढे कंटिन्यू राहा, बाय बाय. काय बघू शकता आता आम्ही चाललोय आणि तो कसा पडलाय बघा. Bye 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 bye. चला निघू, आपल्याला लेट झाला आता, चला. तर काय आता आम्ही पोहोचलोय आणि आमचा अवतार बघू शकता कसं झालंय. माझा अवतार लय खराब झालाय. आणि इकडे कीर्ती मॅडम बघा इकडं. तर काय आता आम्ही स्टेशनला पोहोचलोय, इकडे कीर्ती बघू शकता. आणि घरी माहीत नाही आम्ही आज येणार आहे म्हणून. माझ्या पप्पांना माहिती आहे, यशला माहिती आहे, मम्मीला आणि आजीला नाही माहिती. आता आपण डायरेक्ट अचानक जाऊ, है ना. मम्मीला आणि आजीला माहीत नाही ना, आईला
हम्म.
डायरेक्ट ते शॉकच होणार आहे धप्पा. आणि गर्दी तर एवढी गर्दी होती ना, बापरे. चला आपण जाऊ घरी.
घरी आलोय. सो आता आम्ही घरी आलोय. तर आता आम्ही आमचं रिॲक्शन बघू.
अरे इज्जतच नाही, इज्जतच नाही.
बाई काय पोरगी आहे का काय ग तू?
तर फ्रेश वगैरे होऊन बसलो, आंघोळ वगैरे केली आहे आणि इकडे गेम चालू आहे. सो आता कीर्तीला सांगितलं मी नाश्ता आणायला. नाश्ता वगैरे नाही करणार, जेवायलाच घेणार आहे थोडा वेळ. शकता किती भारी दिसतंय. ओ आ आणि
गणेशचं फेवरेट आणि सूप, चिकन आणि सूप.
चमचा कोणाचा? तर आता आपण खाऊन घेऊ, भेटू पुढे.
वासच लय भारी येतो तशीच.
तर आता आम्ही आलोय शॉर्मा खायला. मी तो शॉर्मा घेऊन घरी जाणार आहे, आहे ना. आणि आम्ही तिघ जण आलोय. लास्ट टाइम एकदा कीर्तीने मी, माझं तोंड सुजल्यागत वाटतंय थोडंसं बघ ना, आहे ना. तर लास्ट टाइम आम्ही यशने मी रोडवरती बसून खाल्ला होता. आता डायरेक्ट घरी घेऊन जातो आपला पार्सल. आपण भेटू पुढे घेऊन. घे तुला एक वेगळा. चल चल, तुझं राहिलं तर आम्ही अर्धा अर्धा खाईन.
हे नाही, मला भूक पण नाही आहे. मी दोन तीनच घास खाणार.
नाही, असं नाही चालत.
असंच चाल.
मग यशच्या ह्याच्यातले दोन घास खा,
आम्ही यशच्या ह्याच्यातले दोन, तुझ्या ह्याच्यातले दोन.
आपण नाही शेअर करणार.
उद्या परवामध्ये ना.
हम्म.
मला ते चिकनच आवडत नाही.
कसे दोन थांबले भीक मंगे.
हे कलर वाला
बघा खादाड आल्यात खायला लगेच. आत्ताच आत्ताच जस्ट अर्धा एक तासापूर्वी बिर्याणी, भाजी, चपाती खाल्ली आहे आणि आता लगेच आलेत काय खायला?
यश यशला भूक लागली म्हणून आलोय.
शोरमा.
मेव मेवण्याची काळजी नको करायला का.
काय नाही. हा वय यश, वय यश
यशला आता लागला. काय काय
लाजतोय तो.
यश यश आहे ना, यश मोठं ब्लॉगर आहे.
नाही रे बाबा, नाही नाही
तो रायडर आहे,
हा,
रायडर ब्लॉगर आहे तो.
चला आपण भेटू घरी जाऊन लवकर.
नाही बाबा, उगाच.
चला. आळशी खायचंय पण काय लावून बसले
भिकू म्हात्रेंचं घर आहे. पाच वेळा आमदार आणि पाच वेळ खासदार झाल्यान ते.
होय का?
मला नाही खायचं.
कुठला पण मॅटर असू दे, आपा एक फोन
हा
हा
साहेबांचा करता का?
तू ये एक एक घास मागायला
मी नाही मागत,
ये ना तू, मग सांगतो.
मी नाही मागत.
ए हे कुठे अजून दे.
मला काय माहिती, तुम्हीच आणला.
तू बी खुशाल बसलाय, मी बी खुशाल बसलोय.
अरे मला माहिती नाही, मी आता बघितलं.
तुम्ही करून घ्या भाऊ,
हा ए, आता
नाही. जा आता काय भेटतच नाही. कशाची पण मस्ती कर, शौर्म्याची मस्ती नको करू.
हा
रस्त्यावरून आला.
काय काय काय
शॉर्माला वर आहे, वासावरतून डायरेक्ट ओळखलं.
हा, बाकी कशी पण मस्ती कर, शौर्म्यावरून नको करू.
वासावरतून
दुकान असतो दुकान.
डायरेक्ट वासावरतून कळतं आम्हाला कुठे आहे बघ.
हा,
लाईट वाढव रे.
कंट्रोल. कंट्रोल.
रिमोट कुठे?
तुमच्या प्रेमाने माझं तोंड ऑलरेडी गोड झाले. खाऊन घ्या, खाऊन घ्या.
तसंच खायचं असतं रे त्या पेपर मध्येच.
माहिती आहे ना मला, माहिती आहे ना मला. दे तुला असंच.
येड्या.
काय केलं तुम्ही?
त्याला डायरेक्ट उघडा बोघाडा नागडा सगळं करून दिलं डायरेक्ट.
बघू रे, बघू.
हं? अरे याने डायरेक्ट खोलूनच दिलं. हं.
ए एकच लाईट लाव ना पटकन.
अरे
ए,
तर या खायला काय कॅमेरा पाठवून बघ काय म्हणते मला, चार म्हणते आहे का?
मी नाही बोलली,
अजिबात नाही. खुणवते काय?
चुकीची बाजू खोलली
अरे कुटुंबी खायचंच आहे ना, जाऊ दे ना बाई.
तर त्याने परत ते बघ ते बघ तसं खोलायचं असतं,
मग मी काय करतोय मग?
तू उलट खोलत. आम्ही शौरमा कधी खाल्लाच नाही
गरीब माणूस आहे कधी
आणि तिकडे रोज खाणार आहे.
कुठं
Marks and dark spots? Switch to the Dermaco ten percent Niacinamide Serum, your solution to visibly clear skin.
experience वाला आहे तो. आमच्या नशिबात आहे का?
Its unique deep penetration formula helps better absorption of niacinamide to give you more effective results.
खायचंय का?
Get clear and even toned skin with the Dermaco ten percent Niacinamide Serum.
खायचं? भारी आहे रे ह्यो.
ताई कशी आहे?
जाणार आहे दादा, चांगली संधी आहे.
बघा खाणार नाही म्हणून खायला घेतो लगेच आहे का?
भाऊबीज झाली आहे, जमीन तुझा वाटा मागून घे.
त्यातल्या कास आणि त्यातल्या कास खाणार आहे.
अहो आई, तेवढीच तर जमीन ती त्यालाच पुरायची नाही.
इकडं नाही. भारी आहे ना?
तुझा सासरा काय अंबानी आहे का?
द्या इकडं.
एवढाच माज होता तर अंबानीशी लग्न करायचं होतं ना. बोल मुकाट्याने.
अय दे गपचूप.
नव्हती खाणार, मग टेस्ट लय आवडली. हा नाही.
मी उचलला ना.
बाकी कोण दिसला नाही.
एक एक आहे ना. आज तुम्हाला चड्डीचा महत्व कळला. आज यांनी चड्डी घातलेली म्हणून महत्व कळला चड्डीचा.
ए ए
चड्डी.
हा तुळशी पान.
आणि हा हे पण नीट असं कर.
हा चल. हा हा इथून तेच तर झालं, काढून घेशील ना. माझ्या हिशोबाने मी खाणार. चल आता संपलं, लय झालं आता. चल घे हात इथं. हात घे.
ए, हा वाला हात.
घे ना इथं तू.
असा कर.
हा आहे का? आहे का? इथं घे, इथं घे, इथं इथं.
तो नको.
असं काय? इथं घे, इथं घे. हा असं, हा सेम असं.
राम.
हा नीट.
अरे, इथं केल्यावरती मारला तू. इथं असल्यावरती मारायचं.
काय बी असू दे, काय बी असू दे, ते आणायचं.
पाठी सर. कोपऱ्यात आहे म्हणून काय पण करतो.
दे इथं घे, इथं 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 घे, इथं. तुझी चुकी.
मारो हमको, मारो हमको, जिंदा मत छोड़ो सालो। हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जाता है?
ओ.
ए झालं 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 झालं.
अरे बोललो तर हळू घे म्हणून,
अरे मग हा हळूच बसला आणि कडे बसला, मला वाटलं तर रडणार आहे.
लागलं तिला जोरात.
बरोबर, सॉरी सॉरी सॉरी. कीर्ती हरली आता, आणि आता कीर्ती हरली म्हणून आता तुळशी पाणी नाही मारायचं नाही, आता अद्रक खायला द्यायचे. आणि आता कीर्ती अद्रक खाणार आहे आणि नंतरच्या नेक्स्ट टाइम जो हारणार तो एवढा अद्रक खाणार.
अरे मरून जाईल तर.
नुसतं जुलाब.
नाही एवढा खाणार, एवढं एवढं एवढं
निसते निसते वाफा निघतील,
आता दोघं तेवढं
एवढं अर्ध.
वाफातून वाफा निघतील सगळ्या खालून.
डायरेक्ट दूर
चाव चाव चावून का
चावून खायचं, चावून आणि गिळायचं चांगलं असतं खाल्लेलं, गेलं तरी चांगलंच आहे.
नाही गिळायचं नाही, पण तीन चार वेळा चावायचं आहे. चाव चाव क्लिअर चाव चाव
कीर्ती हा चिडायचं नाही, तो तू प्रत्येक वेळेस चिडते हा, नीट डाव कंप्लीट करायचा. चाव दे
चाव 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 चाव.
चाव दे हा, तू प्रत्येक वेळा हे बघ हे बघ इकडे बघ, मस्त करू नको करू.
नाही नाही, तू दोन दोनदा चावल्याशिवाय नाही भेटणार पाणी. दोनदा चावल्याशिवाय पाणी नाही भेटणार.
हे बघ असा आ तीन वेळा कर बाईट.
ए नाही, हे बघ, हे बघ, नाही करत आहे.
चावायचं ते. आम्ही काय येडे आहेत काय? आम्ही कधी काय खाल्लं नाही का?
असे ना जिभेवर दोन तुकडे आलेले दिसले पाहिजे.
ते पूर्ण असं चगळ चगळ कसं करतो उसाचा कसं करतो आपण चोथा, तसं कर. चाव आहे का बाबा, किती मस्त लावलं आहे का बघू. काहीच नाही केलं. कसला हसला
पडले.
ही जी तुकी पडली आली हा, इथून लोंबडी पूर्ण.
हा का शी ते चिंगम सारखं का अशी एक लाईन
हा एकदम अशी लाल पडली खाली पूर्ण.
जा दोन्ही पळ, तेव्हाच पत्त्याला हात लावायचा. आता आता नेक्स्ट राऊंडला भेटू आपण.
शी
नेक्स्ट राऊंडला कोण हारते बघू.
जा तू चाटून घे ना.
पण बोलतो बाबा यश. आता मी तर अजून एक पण एकदा पण नाही हारलेलो आहे ना.
अरे एवढा मोठा तुकडा घेता
हा मी नाही हारलो अजून.
ए नाही नाही, ए छोटाच द्यायचा.
आता बघू, हे दोघं सारखे हारलेत. यश दोन वेळा हारला, कीर्ती दोन वेळा. सो आता कीर्ती तर रडली, तुम्ही बघितलं.
ए तू चहा बी टाकला का काय ग्लासभर?
आता आपण भेटू पुढच्या याला, पुढचा राऊंड बघू. आता मी हारतोय की काय. आपण डोक्याने घेतो, डोक्याने. त्याच्यात आम्ही एक डिसाईड केलं की या राऊंडला जो हारणार तो चहापत्ती खाणार है ना, ते पण चावून चावून. सो आता आपण भेटू पुढे, बघू आता कोण हारतंय.
कच्ची चहा पत्ती
ते पण कच्ची. हा राऊंडमध्ये बाहेर निघालोय, मी विन झालोय आणि आता दोघंच राहिलेत.
काय
तुम्हाला दाखवतो आता चहापत्ती खाणार ते दोघं. <laughs>
एकच खाणार आहे.
थांब,
दोघांपैकी हा मला तर वाटतंय <laughs> कीर्तीच खाणार असं वाटतंय. ए, कसलं पान टाकलं बघ, रप्पर बघ.
चार जण खतम माझे इथं.
मी बघितलं की ते चार पानच टाकलं हा.
शेवटी तेच झालं ना.
रिव्हेंज रिव्हेंज कीर्ती रिव्हेंज घेणार आता. यश हारलेला आहे. ए भाई चघळायचं, खायचं, चावायचं.
चावायचं कुठं गिळतो ना डायरेक्ट.
हा मी आधी बोललोय चावायचं.
यशनी माझं असं गेलो होता, अद्रक खाताला असं.
हा वाटलं तर गिळू नको पण चावायचं.
आता आधी
हा दे चल दे चल.
आई बघ
कीर्तीचा बदला कीर्ती घेते आता.
चहापत्ती वास घ्या आधीच.
अर्धा चमचा.
एक चम्मच एक चम्मच तू बोलला आता एक चम्मच.
ए एक मी स्वतः अर्धा चम्मच बोललो तो.
नाही, अर्धा चमच अर्धा
बरं दे अर्धा चल बघू केवढा चम्मच. हा दे. हा
हम्म
ए दे मी मी करतो अर्धा चल. थांब थांब.
अर्धा आहे ना.
हा चल बस. ला लय झालं तुझ्यावर लय दया आली मगाशी पण.
हे गणेश एवढी कमी थोडी ना असते.
हा मगाशाला तुळशी पाणी होतं मग मी जास्त हाणलं नाही.
हम्म हम्म
हा बर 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 बर.
थांब जाऊ दे रे मी नाही लाडका. हा बस
ए अर्धा पण नाही तो.
बाबा बहीणच सोडा ना तुझी बघ. ए ते पाणी घे पाणी घे चल.
पाणी नाही,
काय
पाणी नाही,
हा चल दे चल.
घेण्याची मतलब आहे ना, घेण्याची मतलब आहे ना,
तुला चावायचंय ते, गिळायचं नाहीये.
हा, झालं झालं.
खाण्याची मतलब आहे ना.
चावायचं तीन वेळा. हिला कसं केलं तसंच
अरे नाही, ऐक ऐक, तू चुकू शकतोस पण चावायचंय ते
तीन वेळा कुठं चावलंय ने?
चाव तीन वेळा असं
नीट.
हा मग चावतो ना मी, पाणी ठेवलं.
आणि मग थुकून दे. पाणी ठेव. चिडतोय हा. हे जे चार.
तोंडात टाकते मी डायरेक्ट, तोंडात टाकते.
आता आता दे, आता आता दे, आता दे, आता दे, कमी कर थोडी.
हा कर, हा कर,
हा कमी मी नाही अरे तुला चाललंय मग आता.
हा बरं केलं कमी. हा कर, आ मोठा चावायचंय
चाव आधी चाव.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
एक हा हा एक दोन हा झालं झालं झालं.
नीट आ करून दाखवायचं. हा दाखवा ना पहिले.
जर घेऊन जा तिकडं पण जाऊ दे, जा गेला. चावलं ते फक्त असं करत होता.
हा
तर मी एकदा पण डाव हरलेलो नाहीये. आता आपण डायरेक्ट भेटू उद्या. आणि हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्कीच सांगा. आज आम्ही आलो इकडं, आम्ही खूप मजा करणार आहे. उद्या पण बघू, उद्या आम्ही चॅलेंज करणार आहे काहीतरी वेगळं. या उनो बिनो वगैरे हे नाही आता.
उद्या तर आत्या पण येणार आहे.
उद्या आता पण उद्या चॅलेंज, उद्या खूप भारी चॅलेंज करणार आहे. सो आपण भेटू पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि शेअर सुद्धा करा.
आपल्या मनावर आपण काय पण देऊ शकतो.
Thank you.
तो गाइस सबसे पहले इंस्टाग्राम की ये वीडियो देखो, फिर इसके फनी कमेंट्स पढ़ते हैं। Let's go.
हा, इकडे बघून. सेम सेम बघू बघू.
आणायचं होतं ना.
धुतलंय
हे चल, धुतलेला आहे.
काय बस कर लावली. मी तीन वेळा चावणार फक्त.
तीन वेळा नाही गणेश, पूर्ण चावून खायचंय.
ए नाही, हे खाऊ शकतो तू.
माझ्या वेळेस बरोबर बोलत होती.
काय गिळायचंय काय?
नाही नाही गिळायचं नाही, रस तर गिळावं लागेल ना.
हे पूर्ण गिळायचं नाहीये, पण चावून सगळा रस काढायचा आहे त्याचा.
ते बाहेर काढायचं. हा बाहेर दाखवायचा पूर्ण रस गेलाय ते.
हा
कसे कसे करतो दोघं बहीण भाऊ?
हा
मीठ पण देऊ का?
ओ!
चुप, बिल्कुल चुप। हिम्मत कैसे हुई तेरी मुंह खोलने की?
हा पूर्ण बाहेर नाही काढायचा, अजून एक लिंबू खावा लागेल.
हा.
ए मीठ मीठ मीठ.
नाही, पूर्ण खायचं आहे.
आता ह्याच्याकडून लागा लागलं. टाक, नको टाक तिकडे.
त्याचं टाक. हा, खाल्लाय त्यांनी सगळा.
एवढं काय वाटलं नाही.
हे बघ, हे बघ, आपल्याला येडा समजते, येडा समजते सगळं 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 नीट.
सोनू नॉर्मल, सोनू रडली.
हा.
हा चल, बुडव त्यात तोंड, चल.
धर बाबा, हात धुवायला जाते.
हा बुडव नीट तोंड.
मी नाही बघितलंय,
बुडवायचं आणि इकडे फिरवायचं. बुडव नीट. हा इकडे इकडे. हा बघितलंय.
मी नाही बघितलंय, मी नाही बघितलंय, नाही, मी नाही बघितलंय,
ये सब क्या देखना पड़ रहा है?
मी नाही बघितलंय, मी नाही बघितलंय, मी नाही बघितलं परत.
बुडव बुडव यश, बुडव यश, बुडव. हा लाव. आज एक पोरगी ऐकाना झाली यशला. एक पोरगी, एक पोरगी ऐका ना. हा यश इकडे बघ.
काय काय हा खेळ आहे हा? हा?
कीर्ती इकडे बघ.
हा?
कीर्ती.
काय हा खेळ आहे? हा?
हा असं जरा.